बघा ज्यूस अगदी स्वीट आहे. <laughs> हे बघा, पाहिलं किती पिकलेत. कसलं झाड आहे माहिती आहे का तुम्हाला? असं डार्क कलर Plumचा होत जातो. हे बघा, झूम करून दाखवते मी तुम्हाला, दिसते? ओ my God, wow, किती भरले पाहिलं, किती पिकलेत
It's not
आणि एकदम पिकलेत ते. हे बघा,
It needs to be softened.
खूप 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 पूर्ण झाड भरले अगदी. नीलने तोडले, दुसरे तोड ना. <laughs> हे बघा, नीलने ऑलरेडी एक तोडलंय <laughs> आणि एकदम ज्युसी. हे बघा ज्यूस अगदी स्वीट आहे. <laughs> नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. आज तुम्हाला मी घेऊन आले आहे आमच्या अमेरिकेतील गार्डनमध्ये. तर याला बॅकयार्ड पण म्हणतात. बॅकयार्डमध्ये हे आमचं गार्डन आहे आणि या ठिकाणी हे मोठं असं Plumचं झाड आहे. याला खूप म्हणजे खूप Plum लागलेत आणि वरती बघितले तर इतके पिकले आहेत. आज आता पहिल्यांदा आम्ही ते तोडणार आहोत. तर आधी मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ टाकला होता व्हाईट फुलांचा, अगदी पांढरे शुभ्र फुलांचा. आणि हे झाड सांगा बघू कोणत्या फळाचं आहे. तर ते व्हाईट जे फुलं होते ते ह्याच झाडाचे होते, Plumचेच होते. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे ह्या झाडाला मागच्या वर्षी एकही Plum आला नव्हता आणि त्याच्या मागच्या वर्षी फक्त 4च Plum आले होते आणि मागच्या वर्षी आलेच नाही. तर मी रोज प्रे करत होती आणि मग इतके आले, माझ्या प्रार्थनेचं फळ मला मिळालेलं आहे आणि खूप खूप Plum यावर्षी आलेले आहेत. पाहिलं, तुम्हाला मी जवळून दाखवते. आणि या ठिकाणी मी टोपली आणली. टोपली हे बघा, या ठिकाणी हे आणलेलं आहे आणि आज पहिल्यांदाच आम्ही तोडणार आहोत. तर आता भरपूर निघाले, तर शेजारच्यांना पण वाटूया आपण वानोळा. आणि नील पण आलेला आहे आज. आणि ते असे हे डार्क झालेत ना खूप. तर आता शिडी पण आणली. ए निलोबा या, चला आपण काढूया. आणि हे 2-3 प्रकारचे म्हणजे बरेच प्रकारचे Plumचे जाती असतात. आणि शेजारच्यांचे जे आहे ते वेगळा आणि त्यांचे अजून पिकलेच नाही आहेत, अगदी ग्रीन आहेत अजून. इथून पण तुम्हाला असं कॅमेरा जर उलटा फिरवला तर तुम्हाला दिसेल. आणि आमचे हे आहेत ना खूप, आणि आमचे हे जे Plum आहेत ना इतके स्वीट आहे, रसला आहेत, अगदी ज्युसी आणि इतके इतके गोड आहेत की बस, खूप म्हणजे खूपच. असे मार्केटमध्ये पण मिळणार नाही. आणि हे ऑर्गेनिक आहे सांगायचं झालं तर. <laughs> याच्यावर कोणताही फवारा मारलेला नाही, औषधं नाही मारलेली, काहीच नाही, अगदी ऑर्गेनिक. आता हे बघा, नील आलाय, स्टेप ट्यूब. चला आपण काढूया. मला दिसतं की इथून पलीकडच्यांचं तुम्हाला दाखवू का? हे बघा, जर झूम, हां हे बघा, आता मी झूम केलं ना पलीकडच्यांचं, हे बघा ग्रीन आहेत अजून, दिसले का तुम्हाला? कुठे गेला माझा हात? ते बघा, ते झाड दिसते का? हे पलीकडच्यांचं आहे. ते अशी वाल घातली की नाही, त्याच्या पलीकडे झाड आहे. आमच्या इथे पण आले त्याचे फांदे पण हे ग्रीन आहे, पिकले नाही आहेत अजिबात त्यांचे अजून. हो ना. चला चला आता तोडूया.
How?
ए चला तोडा तोडा.
Hold up. Okay.
तर मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, आता हे झालेत ना, अगदी सॉफ्ट झालेत, असं डार्क कलर, हे काही बसत नाही. हे बघा, याचा हा काळा कलर झालाय, म्हणजे हे पिकलंय. ओके, तर आपण आता हे तोडूया. हे बघा किती सुंदर आहे ना, दिसलं? हे बघा,
So.
हे बघा, तर हे बघा, हे असे डार्क, म्हणजे आपलं जांभूळ असतं की नाही, जांभळासारखा कलर याचा पिकल्यानंतर असतो. हे बघा, हे बघा, ते छोटे छोटे नको तोडू, राहू दे, ते असं मऊ मऊ बघ असं आहे. हे तर फार सॉफ्ट झालं, हे खाली गळून पडलं.
Hey, Mama.
खूप नको. काही काही तर खाली पडलेत, सडा पडलेत अक्षरशः. हे बघा, अगदी <laughs> पिकलंय छान. खाऊ का निलोबा? आणि हे बघा, एवढे करडी भरत आली. तुम्हाला मी हे खाऊन दाखवते. वाव, पुसून घेते छान. झाडावरून तोडून खाण्याची मजा वेगळीच, हो की नाही? तुम्ही मध्येच येते. हे बघा, चला मी तुम्हाला हे खाऊन दाखवते. हे बघितलं किती लाल लाल आहे आणि अगदी juicy.
See the biggest.
तुम्ही बघितलंच ना, आता तोंडात घातल्याबरोबर ज्यूस खाली पडलाय.
I found another patch.
खूपच छान आहे. आणि याची ही बी अशी असते. हे बघ, थांब ना दाखवते.
Ladder on. Ladder.
घेऊन. अरे बापरे, खूपच पिकले. हे बघा, पाहिले किती पिकलेत. कसलं झाड आहे माहिती की तुम्हाला? अरे हे नको तोडू. अरे हे पोरा, काही हिरवे आहेत, काही डार्क पिंक. हळूहळू त्याचा कलर चेंज होतो, हिरवा, नंतर मग लाईट पिंक, डार्क पिंक आणि नंतर आपलं जे जांभूळ असतं की नाही, जांभळा सारखा अगदी कलर आहे याचा. हो ना, अगदी. हे बघा, जांभळासारखा कलर आहे ना. तर हे बघा, हिरवे तुम्हाला दिसतात इथे, असे हे हिरवे. तर हे बघा वरती किती आहेत पाहिले.
हे बघ किती.
मला तर <laughs> जेव्हा पाहिलं ना एवढे हे आलेत Plum, एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला.
Papa, there's one over there. Yeah. Okay, Baba, मला चलू दे.
बापरे, किती भरले नीलू, बघ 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 किती भरले.
हो ना.
जा तू.
हा मामा हे घे.
ए नीलू बा पकड. ए नीलू, ए हे घे. नीलू बा.
आया.
नील.
हा.
नीलू, हे घे.
बरं, किती आहे? It absorbs all that and then it goes away in like 30 minutes. Okay.
चल चला. आऊच.
They sell them at HEB.
हे बघा, नील लगेच म्हणतो डास चावला. डास नाही, काही नाही. पाहिलं? आता हे थोडे लाल आहे ना, ते पिकतील ते पण. एवढे छोटे मोठे सगळे साईजचे आहेत ते. दिसते? छान छान, मस्त मस्त. टोपली भर. आता ते मावत नाही टोपलीत. काही तर नेले नीलने हातामध्ये घरात. हो, खाली पडतात ते, पडतात ते, पडतात ते. मऊ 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 मऊ. हे बघा, किती किती Plum तोडलेत आज. पाहिलेत? आणि खाली पडले. हो, खाली नाही दाखवता येत. चला, खाली करा, चला. पाहिलेत? एवढे हे सगळे तोडलेत. छान छान, मस्त मस्त, स्वीट स्वीट. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि हे Plum तुम्हाला आवडलेत का? तुम्ही पण या खायला अमेरिकेमध्ये. याला मराठीत Aloo Bukhar म्हणतात. Aloo Bukhar खायला तुम्ही पण या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. खूपच आनंद झालाय मला तर. <laughs> किती वर्षानंतर खायला मिळतात. खूप गोड आहे. हे बघा, आमच्या अमेरिकेतील गार्डनमधील Plum. भरपूर Plum म्हणजे काय, Aloo Bukhar. भरपूर Aloo Bukhar आलेत. मस्त. जांभूळ असतं ना त्याच्यापेक्षा डार्क दिसते. हा दिसतोय जांभळासारखा. हा थोडा कच्चा आहे, पण अगदी पिकल्यानंतर ना अगदी असा काळा काळा दिसतो. आपण धुवून बघूया काय सांगतो.
हे बघा, ब्लॅकच दिसतोय की नाही? मला तर हा ब्लॅक कलर दिसतोय. हे बघा, हे बघ ना, हा धुतला ना मी धीरज. हा पर्पल कुठे आहे? नेले बघ.
अच्छा, ते काळ आहे.
Okay.
हे बघा, तर हे Aloo Bukhara आहे ना, याचा कलर काळा होतो पिकल्यानंतर आणि हे अर्धवट पिकलेले असतात ना, तो थोडा पर्पल दिसतो. हे असे. आणि हे ऑर्गॅनिक आहे, आम्ही कोणताच फवारा मारलेला नाही याच्यावरती. ओके, फवारा म्हणते का, जंतुनाशक कोणताही फवारा मारलेला नाही. आणि अगदी ज्युसी आहे. मला प्लेट घ्यायला पाहिजे हे खायला. आजचं हे fruit मी तुम्हाला खाऊन दाखवते. खूपच ज्युसी.
I don't know.
Orange कलरचं आहे.
Oh.
हे बघा,
Soft.
मी आता हे सगळे खाऊन टाकणार आहे. 100 आहे का?
What about medium?
हे बघा, एक खाऊन झालं माझं, लगेच दुसरं. खूप ज्युसी आहे. हा, खूपच स्वीट आहे. पाहिजे तर तुम्ही हे कवर काढून खाऊ शकता, नाही तर कवर साईजसुद्धा.
That's fast.
yummy.